राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवसेना दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याच्या विचारात, उद्धव ठाकरे. नांदेड जिल्ह्यात बांधण्यात आलेल्या शौचालयाचा वापर केल्यानंतर प्रोत्साहनपर अनुदान वाटप करण्यात येईल, अभिमन्यु काळे. मुखेड पोटनिवडणुकीत भाजपासहित कॉंग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना निवडणूक रिंगणात उतरणार. बिलोली येथे नगर परिषदेच्या वतीने नवीन बसस्थानकाजवळ आठवडी बाजारास सुरुवात. विभागीय आयुक्तालय नांदेड येथे व्हावे यासाठी आज बिलोलीत विविध संघटना व लोकप्रतिनिधीकडून उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेना दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचा विचार करत आहेत. थोड्या दिवसामध्ये याबाबतचा निर्णय होईल अशी माहिती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. ते मुंबईत बोलत होते. दिल्ली निवडणुकीत युतीबाबत अद्याप कोणासोबतही चर्चा झालेली नाही, पण शिवसेना समक्ष उमेदवार देणार आहे असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. येत्या सात फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेच्या फेरनिवडणुकीचं मतदान होणार असून दहा फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. त्यासाठी आजपासूनच आचारसंहिता लागू झाली आहे. दिल्लीमध्ये मुख्य लढत ही आम आदमी पक्ष, भाजपा आणि काँग्रेस यांच्यात आहे. मात्र आता शिवसेनेनेही दिल्ली निवडणुकीसाठी दंड थोपटला आहे. राज्यातील विधानसभा निवडणूक स्वबळावर लढली तर सध्या शिवसेना भाजप युतीचं सरकार आहे, तर केंद्रातही शिवसेनेचा भाजपाला पाठिंबा आहे. मात्र आता दिल्ली विधानसभेत शिवसेना पुन्हा स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. नांदेड जिल्ह्यात बांधण्यात आलेल्या शौचालयाचा वापर केल्यानंतर लाभार्थ्यांना बारा हजार रुपयाचे प्रोत्साहनपर अनुदान वाटप करण्यात येईल अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यु काळे यांनी दिली आहे. शौचालय बांधकामाबाबत जिल्ह्यातील तालुका गट व समूह समन्वयक यांची शुक्रवारी दिनांक सोळा जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आढावा बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड, जिल्हा कार्यक्रम समन्वयक मिलिंद व्यवहारे यांची यावेळी उपस्थिती होती.
मागील विधानसभा निवडणुकीत भाजपा उमेदवार कैलासवासी गोविंद राठोड यांना एकतर्फी मतदान मिळाल्याने मोठ्या मताधिक्याने विजय मिळविला होता. पण दुर्दैवाने कैलासवासी गोविंद राठोड यांचं निधन झालं, त्यामुळे ही जागा रिक्त झाली होती. भारत निवडणूक आयोगाकडून पोटनिवडणूक घेण्याचा कार्यक्रम घोषित झाल्यानंतर पुन्हा एकदा प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार चाचपणीची प्रक्रिया सुरू केली असली तरी भाजपाच्या वतीने कैलासवासी गोविंदराव राठोड यांचे राजकीय वारसदार म्हणून त्यांचे कनिष्ठ चिरंजीव डॉक्टर तुषार गोविंदराव राठोड यांना संधी मिळण्याची शक्यता असून कॉंग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेनाही आपला उमेदवार निवडणूक रिंगणात आणणार असल्याचे समजतंय. भाजपाकडून डॉक्टर तुषार राठोडच उमेदवार असतील असे संकेत राठोड कुटुंबियांकडून प्राप्त झाले आहेत. उमेदवारी कोणालाही राठोड परिवाराअंतर्गत बाब असून परिवर्तनातील सर्वांनाच घेऊन हा प्रश्न सोडवला जाणार असल्याचं हितचिंतक व इतरांनी यात हस्तक्षेप करणे योग्य नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलंय. अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर येळकटवार यांनी दिली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. विभागीय आयुक्तालय कार्यालय नांदेड येथेच कार्यान्वित व्हावे यासाठी विविध क्षेत्रातील संघटना व लोकप्रतिनिधीकडून उपविभागीय अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. नांदेड जिल्हा हे विभागीय आयुक्तालय कार्यासाठी मध्यवर्ती ठिकाण राहणार असल्याने परभणी, हिंगोली, लातूर या जिल्ह्यासाठी उपयुक्त असे मध्यवर्ती ठिकाण राहणार आहे. नांदेड हेच ठिकाण विभागीय आयुक्तालय कार्यासाठी महत्त्वाचे राहणार आहे. त्यामुळे शासनाने घोषित केल्याप्रमाणे सदर कार्यालय हे दिनांक तेवीस फेब्रुवारीपासून नांदेड येथेच कार्यान्वित करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष बालिउद्दीन फारुकी व सर्व पदाधिकारी तसेच आदिवासी महादेव कोळी संघर्ष समिती बिलोलीचे तालुका अध्यक्ष अभिजित तुंबडे व समितीचे पदाधिकारी, प्रेस फोरम पत्रकार संघाच्या वतीने तालुका अध्यक्ष मोहसिन खान व इतर पत्रकार तसेच बिलोली नगर परिषदच्या नगरसेविका सो आम्रपाली प्रकाश पोवाडे तर शिवसेनेच्या वतीने विश्वनाथ समन, बाबाराव रोकडे, शंकर मावलगे, अशोक तुडमे, शेख सुलेमान आदीच्या स्वाक्षरांनी सदरील निवेदन उपविभागीय अधिकारी पी एल कोळी यांच्याकडे देण्यात आलं आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. बिलोली शहरात सध्या दर रविवारी भाजीपाला आठवडी बाजार हा कुंडलवाडी रोड लगत भरला जाते, तर दर मंगळवारी जनावरांचा बाजार माता मंदिर लपू रोडच्या बाजूस भरत आहे. आता नव्याने शहरामध्ये भाजीपाल्याचे दुसरे आठवडी बाजार म्हणून दर गुरुवारी नवीन बसस्थानकासमोर सुरू करण्यात आले आहे. आठवडी बाजाराच्या पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात भाजीपाला विक्रेते, व्यापारी व बागवान आदींनी आपली सर्व दुकाने लावल्याने शहरासह जवळपास ग्रामीण भागातील नागरिकांनाही या बाजाराचे उत्तम असे सोयीचे ठिकाण झाले आहे. शहरात आता भाजीपाल्याचे दोन आठवडी बाजार भरत असल्याने येथील सर्व नागरिकांना चांगल्या प्रकारचा व ताजा भाजीपाला मिळणार आहे. सदरील दुसऱ्या आठवडी बाजाराची गुरुवारी सुरुवात बिलोली नगर परिषदेच्या वतीने करण्यात आल्याने अनेकांनी सर्व नगरसेवकांचे आभार मानले आहेत, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिवसेना दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याच्या विचारात उद्धव ठाकरे. नांदेड जिल्ह्यात बांधण्यात आलेल्या शौचालयाचा वापर केल्यानंतर प्रोत्साहनपर अनुदान वाटप करण्यात येईल, अभिमन्यु काळे. मुखेड पोटनिवडणुकीत भाजपासहित कॉंग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना निवडणूक रिंगणात उतरणार. बिलोली येथे नगर परिषदेच्या वतीने नवीन बसस्थानकाजवळ आठवडी बाजारास सुरुवात. विभागीय आयुक्तालय नांदेड येथे व्हावे यासाठी आज बिलोलीत विविध संघटना व लोकप्रतिनिधीकडून उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.